नांदगाव तालुक्यातील साकोरा येथील टाटा कंपनीच्या दलालांनी सोलार प्लॅन सुरू केला, परंतु शेकडो दिनदुबळ्या जमीन मालकांना भूलथापा देत भूमिहीन केले. त्यावेळचे तलाठी गजानन ननई यांनी कोणत्याही प्रकारची चौकशी केली नाही, कोर्ट सेक्शन प्रमाणपत्र घेतले नाही. मूळ जमीन मालक हा मालेगाव तालुक्यातील सवंदगाव येथील आहे याचा फायदा घेत आर्थिक लाभापोटी परस्पर मूळ जमीन मालका व्यतिरिक्त मळंगणे येथील समाधान दगाभाई याला हाताशी धरून संगनमताने त्याला जमीन मालक ठरवले. तर 3 हेक्टर 61 आर जमीन टाटा सोलर प्लांटला जमीन खरेदी विक्री करून दिली. असे अनेक प्रकार तलाठी गजानन ननई राजसोपारपणे करतायत. एकीकडे शासन बळीराजाकरिता हजारो स्कीम्स राबवल्या जातात, एकीकडे शासन प्रतिनिधी जनतेचे रक्त पित आहेत, शेतीचं कुंपण खातायत.
नमस्कार, मी रमेश शिवराम जाधव, जातीने भोई आहे. माझी जमीन साकोरा येथे पूर्णवसाहत पांझण न्यू पांझण गट नंबर 1 130 या जमिनीचे खोटे कागदपत्र लावून समाधान दगाभोई आणि तसेच पदावर बसलेले तलाठी साहेब ननई गजानन सखाराम यांनी खोटा पंचनामा करून व मृत्यू नोंद जिवंत असल्यावर सुद्धा मृत्यू नोंदी लावण्यात आलेले आहेत. तरी मला सर्व पदावर बसलेले अधिकारी यांना मी विनंती करतो की मी एक गरीब व्यक्ती असून मला न्याय देण्याचा प्रयत्न मला विनंती करावी, ही माझी विनंती आहे तुम्हाला. तरी गजानन ननई सखाराम आणि तसेच समाधान दगा भोई यांच्यावर गुन्हे दाखल करून या नोंदी रद्द कराव्यात, ही माझी सगळ्यांना विनंती आहे. बस एवढंच बोलून मी संपवतो.